अंजाळे या गावाच्या बाहेर तापी नदीच्या किनारी एका पशुपालकाच्या वासरावर बिबट्याने हल्ला चढवला. ही घटना गुरुवारी रात्री व शुक्रवारी पहाटच्या दरम्यान घडली. सदर बिबट आल्याची माहिती नागरिकांना मिळताच त्यांनी जोरजोराने त्या ठिकाणी जाऊन आरडाओरड केल्याने बिबट तेथून फरार झाला. दरम्यान या बिबटच्या हल्ल्यात गाईचे वासरू हे जखमी झाले आहे. घटनेची माहिती शुक्रवारी वन विभागाला देण्यात आली. वन विभागाने येऊन पाहणी केली आहे. तर या भागात बिबट्याचा वावर असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या घटनेचा पंचनामा शुक्रवार दिनांक अठरा जुलै रोजी वन विभागाकडून सकाळी अकरा वाजता करण्यात आला असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
अंजाळे या गावाच्या बाहेर गोशाळा आहे. तापी नदीच्या किनाऱ्यावर ही गोशाळा असून त्याच्याच बाजूला वामन भिका माळवे भराडी हे पशुपालक राहतात. त्यांनी आपल्या घराच्या बाहेर आपले पशुधन बांधले होते. दरम्यान यातील एका गायीच्या वासरूवर गुरुवारी मध्यरात्रीनंतर व शुक्रवारी पहाटेपूर्वी बिबट्याने हल्ला चढवला. यामध्ये वासरू जखमी झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेऊन आरडाओरड केल्यामुळे बिबट तेथून पसार झाला. या भागात बिबट्याचा वावर असल्याचे दिसून आल्यामुळे शेतकरी आणि शेतमजूर यामध्ये भीतीचे वातावरण आहे. वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. दरम्यान अंजाळे गावातील शेतकरी आणि शेतमजूर नागरिकांनी वन विभागाला बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. गेल्या काही दिवसापासून हाच बिबट परसाळे भोरटेक शिवारात वावरत होता व तो आता अंजाळे गावाकडे वळल्याचे नागरिकांनी सांगितले. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत.
होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.